त्याच्यामध्ये. त्यानंतर हे काळे उडीद, हे काळे उडीद पण याच्यामध्ये थोडेसे टाकायचे. त्यानंतर 5 लवंग टाकायचे. असं खडा मीठ त्याच्यामध्ये तांब्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर कागदाचे असे बोळे करून त्याच्यामध्ये टाकायचे. असं कापूरचे एक खडा ठेवायचे आणि ते पेटवायचे आणि पेटून आपल्याला दृष्ट काढायचे. दृष्ट बघा कशा पद्धतीने काढायचे. काय करायचंय, कापूर हे पेटून घ्यायचंय. पेटल्यानंतर हे काय करायचं आपल्याला, तिच्या पुढून 7 वेळा आणि मागणं 7 वेळा असं आपण उतरून घ्यायचंय. उतरवताना आपल्या तिच्या पाठीमागची इडापिडा सगळं जाऊ दे, आदिमाया शक्ती बाळाला व्यवस्थित राहू दे असं आदिमाया शक्तीला नमन करायचंय आणि असं 7 वेळा उतरायचंय बालकाच्या पाठी पुढून. काय करायचंय, हे पेटलेलं काय करायचंय, असंच थोडा वेळ तिच्या.